नमस्कार शेतकरी मित्रांनो, पपई फळबागेची लागवड करण्यासाठी खालील स्टेप्स फॉलो करा. जमिनीची निवड. पपईसाठी चांगली निचरा होणारी हलकी किंवा मध्यम भारी जमीन निवडावी. जमिनीचा पीएच सहा ते सातच्या दरम्यान असावा. हवामान. पपईसाठी उबदार आणि आर्द्र हवामान योग्य असते. तापमान पंचवीस अंश ते पस्तीस अंशापर्यंत असावे. लागवडीचा हंगाम. पपईची लागवड प्रामुख्याने पावसाळ्यात जून ऑगस्टमध्ये केली जाते. उन्हाळ्यात फेब्रुवारी मार्च मध्ये देखील लागवड शक्य आहे. रोपांची तयारी. निवडलेल्या बी पासून रोपे तयार करावे. दोन ते तीन महिन्यांच्या रोपांची लागवड करावी. लागवड अंतर. पपईच्या झाडांना साधारणपणे सहा गुणिले सहा फूट अंतरावर लावावे. खत व्यवस्थापन. लागवडीच्या वेळी सेंद्रिय खत व नंतर रासायनिक खत रासायनिक खतांचे योग्य प्रमाणात वापर करावा. पाणी व्यवस्थापन. नियमितपणे पाणी द्यावे, परंतु पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. कीड व रोग व्यवस्थापन. पपईला विशेषतः मोझेक व्हायरस आणि मिलीबग्स यांचा त्रास होतो. यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. फळ काढणी. लागवडीनंतर साधारण नऊ ते बारा महिन्यांनी फळे तयार होतात. अशा प्रकारे पपई फळबागेची लागवड करून चांगलेच उत्पादन मिळू शकतात. धन्यवाद.